नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आज आपण बारामती तालुक्यातील चौधरवाडी या ठिकाणी आहोत. हे जे चौधरवाडी हे गाव शरद पवार साहेबांची सासरवाडी आहे आणि येथील ग्रामस्थांना, जनतेला काय वाटतंय, कशा पद्धतीने इथलं मतदान होईल याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय आपलं नाव?
हो, शिवाजी.
आणि गाव?
करंजी.
करंजे का? बरं, तुम्हाला आता बारामती विधानसभेची आपली निवडणूक लागली.
हो.
तर काय वाटतंय तुम्हाला, हे बारामती विधानसभेची निवडणूक कशी होईल?
नाही, चांगले होणार.
काय इथलं वातावरण कसं आहे?
दादा चांगले आहे की दादांनी सोयी केली व्यवस्था, हो, महिला मंडळाची रस्त्याची कामं बरी, मशीन भूमीची कामं बरीच केली दादांनी आणि इथून पुढे बी दादा काम चांगलंच करणार, हीच आमची इच्छा आहे.
दादाच का बरं वाटतंय तुम्हाला?
हो हो, दादांनी कामं केलेली आहेत ना, त्याच्यामुळं आपलं नाव दादांचं निघतंय.
हं. बर.
दुसरं काय, आणि दादा करणारच आहेत.
प्रतिसाद राहील?
नाही, तसे चालूच आहे की त्याचे दादांच्या होते साऱ्यांचे.
हां.
हो, मग ती दादांना द्यायचे सारे.
ठीक आहे. बाबा नमस्ते.
बाब नमस्ते.
बाबा, काय आपलं नाव आहे?
जयसिंग सावळा चौधरी.
आणि गाव?
गाव चौधरवाडी.
होय. बर, चौधरवाडीत तुम्ही राहता.
हो.
आता बारामती विधानसभेची निवडणूक लागली.
बर.
अजित पवार आणि युगेंद्रदादा पवार यांचा सामना होतोय, ह्यांची निवडणूक होते या दोघांच्या मध्ये.
हा. बरोबर आहे.
तर काय वाटतंय तुम्हाला, कशा पद्धतीने ही निवडणूक होईल?
आता तसं काय सांगता येते, ज्या त्या माणसाची भावना वेगळी वेगळी आहे.
हं.
कोण कसं कोण कसं देणार. आपल्या तोंडावर एक बोलतंय, मोहरं गेलं की म्हणतंय यायला ती काय बावळा ते.
बर, आता इथं विकास कामं कोणी जास्त केल्यात, काय वाटतं तुम्हाला?
हे केले की अजितदादांनी, कुठं गावातली सडका कुठं काय.
होय. बर, मग आता तुम्हाला काय वाटतंय, कोण आमदार व्हावं?
हं. आता तसं नाही सांगता येत बाबा.
होय. कसा कल आहे इथला, काय सांगता येईल का थोडंसं?
नाही सांगता येणार.
होय.
कल इकडे बी आहे.
होय. बर, साहेबांची ही सासरवाडी आहे.
कुठं आहे की.
तर तिथल्या लोकांना काय वाटतंय ते आम्हाला जाणून घ्यायचं होतं. कोणाला जास्त मतदान होईल असं वाटतंय तुम्हाला?
तसं नाही सांगता येणार.
होय.
तसं नाही सांगता येणार.
बरं, इथं काय कामं केलेत आणि काय कामं करायची राहिल्यात?
काम केलेली आहेत बरं का, हापिस बांधली, सडका केल्या दादांनी, आमचं केलं.
हम्म.
आणि साहेब होतं बरं का, मला एक म्हणायचं की आता समजा दादा आल्यात आणि कुणी आलं तरी होला देऊ, ऐसा करेंगा वैसा करेंगा.
हम्म. हां. हम्म, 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 हम्म.
आणि साहेबाच्या काळात साहेबाच्या हातात सूत्र असताना तीनदा मोजणी केली मुरुमच्या नदीहून त्या माळाबूतवर.
हम्म. हां. हां, हां.
हा, पाणी पाणी जिमनीला.
कशासाठी? हां. पाण्यासाठी.
हा, पाण्यासाठी.
मग ते झालं का नाही काम?
ती ते साहेबाच्या ह्यानी झालं नाही. त्या वसंत काकाचं ऐकलं आणि त्यांनी तिकडे मुरुमच्या लोकांना लिफ्ट केलं.
होय. हां.
आणि
मग इथला पाण्याचा प्रश्न तसाच आहे का?
हा, तसाच आहे.
मग कोण सोडवल हा प्रश्न?
आता तसं काय सांगता येते, दादा सोडावतोय का तेवढ्यापुरतं छटछुटे, काय सांगता येईल.
आता लोकसभेला तर सुप्रियाताईंना निवडून दिले लोकांनी.
हो, दिले की.
मग आता त्या इकडं येतात का?
कुठली आली, आलीच नाही.
होय. मग कोण काम कोण करतं इकडचे जास्त?
आता काय बाबा, दादाने इथनं मागं कामं बरीच केली बरं का, पण प्रश्न पाण्याचा आहे.
हम्म, हम्म. म्हणजे शेतीच्या पाण्याचा म्हणताय की पिण्याच्या पाण्याचा?
हा, शेतीच्या पाण्याचा.
होय.
पिण्याचं पाणी बस आणलं इथं आमचं ते विहिरी, त्यांनी ते वर्ण त्या शेंडकरवाडी तिथं मोठं लेपटं खांदलंय, ती पाणी पार जोगवडीला नेले.
हम्म. हां हां. हम्म, हम्म.
पाण्याचं नाही वांद, पण फक्त शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे.
फक्त शेतीच्या पाण्याचा. होय. मग तो पहिल्यापासून आहे तसंच आहे.
हो, तसंच आहे.
तुम्ही आतापर्यंत बरेच मतदान केलेले असणार आहे. आता
अहो, आम्ही साहेब सोडून कुणाला मतदान दिलं नव्हतं.
हां हां.
कुठला बी असू द्या, पवार साहेबालाच मतदान.
हम्म. बर, मग आता हे जे ह्यांच्यात फूट पडली तर ती
त्यांच्यात पडली फूट. आता ते दुईत झालंय. काय?
त्याच्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला? फूट व्हायला पाहिजे नव्हती असं वाटतंय ना?
हा बघ, केव्हा बी फूट पडाय नव्हती पाहिजे.
हां, त्याच्यामुळं लोकांच्यात संभ्रम निर्माण झालाय, कारण इकडं जायचं का इकडं जायचं?
निर्मळ झाला. इकडं जायचं सांगा, असं झालंय थिरी.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे अडचण निर्माण झाली.
आपण हा, आपण एक जणाला म्हणलं का यायला असं असं द्या, दादाला मत द्या, ते सुप्रियाला द्यायचं, म्हणजे कोणाचं मत.
हम्म, हम्म.